DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेश भंडारी साहेब, Ajay Bhandari, Aniket Bhandari, Bhandari construction engineers and contractor, Turambe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील दिनेश माळी फाउंडेशन प्रस्तुत ये मेरा दिवानापन है महान पार्श्वगायक मुकेशजी आणि महान गीतकार शैलेंद्र यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त गोल्डन व्हॉइस ऑफ मुकेश म्हणून जगप्रसिद्ध असलेले मुख्तार शाह यांच्यासोबत यापूर्वी कधीही झाली नाही अशी अभूतपूर्व मैफल, दर्जेदार गायक टीम, टॉप ट्वेंटी म्युझिशियन्स आणि भव्य सेट अपसह येत्या बारा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात रंगणार आहे, अशी माहिती दिनेश माळी फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश माळी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. अहमदाबाद येथील पेशाने वकील असलेले मुख्तार शाह हे गोल्डन व्हॉइस ऑफ मुकेश म्हणून जगप्रसिद्ध असलेले सगळ्यात व्यस्त कलाकार आहेत. गेली तीस वर्ष आपल्या आवाजाने रसिकांना मंत्रमुग्ध करत आहेत. त्यांनी दोन गुजराती फिल्म व जवळपास सतरा ऑडिओ अल्बममध्ये गायन केले आहे. लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी, विजू शहा, राकेश रोशन यांच्यासह अनेक लाईव्ह कॉन्सर्ट केलेले आहेत. Limca book of record, Asia book of record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी सलग तेरा तास एकशे तीस गाण्यांचा विक्रम त्यांच्या नावाने नोंद आहे. त्यांना गुजरात गौरवरत्न पुरस्काराने सन्मानित केले आहे. जवळपास तेहतीस देशांमध्ये पाच हजाराहून अधिक कार्यक्रम केलेले मुख्तार शाह यांची ही मैफिल आपल्याला नक्कीच स्वर्गीय आनंद देऊन जाईल. या कार्यक्रमाला तितकीच भर भक्कम गायक टीम निवडली आहे. कोमल कृष्णा एक प्रथितयश क्लासिकल ट्रेंड प्लेबॅक सिंगर आहे. तिने अनेक मोठे कॉन्सर्ट व प्रायव्हेट अल्बममध्ये गायन केलेले आहे. सुरेश वाडकर, अमित कुमार, सुदेश भोसले, जावेद अली, अवधूत गुप्ते, वैशाली सामंत यांच्याबरोबर अनेक कार्यक्रमात सहभाग घेतला आहे. ती पहिली पुणे सिंगिंग आयडॉल तसेच इंडियन आयडॉल व सारेगममध्ये टॉप फोर्टीनमध्ये होती. वुमन ऑफ सबस्टन्स पुरस्कारानेही सन्मानित आहे. रफी हबीब व्हॉइस ऑफ रफी या नावाने जगभरात ओळखले जातात. क्लासिकल ट्रेंड सिंगर रफी दोन हजार चारमध्ये सारेगमपमध्ये सलग तीन एपिसोडमध्ये पहिला नंबर आला होता. जवळपास पासष्टच्या वर सिंगिंग कॉम्पिटिशन त्यांनी जिंकलेले आहे. देशविदेशात आतापर्यंत त्यांनी अनेक शोज केले आहेत. साथीला आणखी एक गुणी गायिका अपूर्वा नानिवडेकर वयाच्या आठव्या वर्षापासून क्लासिकल संगीताचे शिक्षण घेत असलेली सारेगमा लिटल चॅम्पमध्ये सुप्रसिद्ध गायक संगीतकार सलील कुलकर्णी यांनी वाईल्ड कार्डद्वारे एंट्री दिली होती. लहानपणापासून तिने आपले गायन कौशल्य दाखवले आहे. Radio city Pune super singer three दोन हजार तेराची ती विनर आहे. त्याच वर्षी Maharashtra टाइम्स कार्निवल दोन हजार ते तेराचीही ती विनर आहे. अनेक प्रायव्हेट अल्बमसाठी तिने गायन केले आहे. झी मराठी सिरियल आपली अप्पी कलेक्टर झाली या सिरियलसाठी तिने गायन केलं आहे. विविध प्रकारचे अनेक लाईव्ह शोज सहभाग घेतलेले कलाकार आपला आनंद नक्कीच द्विगुणित करतील यात शंका नाही. संगीत साथीला तितकीच प्रतिभावना वीस वादकांची टीम आपले कौशल्य दाखवणार आहेत. यात प्रामुख्याने अविनाश इनामदार Sangli, चिंतन मोढा पुणे, विशाल ठेलकर पुणे, उद्धव जाधव Sangli, ऋतिक साटम, डॉक्टर सचिन जगताप, धीरज वाकरेकर, आसिफ खान पुणे, प्रकाश साळोखे, केदार गुळवणी, मिहीर गुळवणी, प्रशांत देशपांडे, मोहित जाबशेट्टी, तेजस अतिग्रे, रोहन पवार सातारा, नागेश भोसेकर पुणे, विनोद सावंत Sangli, सन्मत पत्रावळे, दीपक काळे आणि स्वप्नील साळोखे यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाचा कोरसही अविभाज्य अंग आहे. यात रितसर संगीत शिक्षण घेतलेले कोल्हापुरातील अनेक कार्यक्रमातून आपले गायन कौशल्य दाखवलेले कलाकार खास माझ्या विनंतीस मान देऊन परिपूर्ण कोरससाठी तयार झाले आहेत. स्वानंद जाधव जो स्वतः एक उत्तम तबला, ऑक्टोपॅड, कीबोर्ड प्लेयर आहे. शिरीष किल शिरीष कुलकर्णी, शीतल ताटे, सौरभ बुवात, वैदेही जाधव, प्रियंका मिरजकर, हर्षदा परीट आणि भक्ती गांधी ही गायक गायिकांची टीम कार्यक्रमात नक्कीच रंगत आणणार आहे. कार्यक्रमासाठी टेक्निकल टीमही आपले कौशल्य दाखवण्यास उत्सुक आहे. यात प्रामुख्याने सुनील घोरपडे, प्रशांत होगाडे इचलकरंजी, मिलिंद आष्टेकर, सागर भोसले, मोहीन पटेल, शब्बीर पटेल यांचा समावेश. आपण रसिक प्रेक्षकांच्या आजवरच्या आमच्या सर्वच कार्यक्रमांना भरभरून प्रतिसाद दिला आहात, तसा या अभूतपूर्व कार्यक्रमासही आपण रसिक प्रेक्षक नक्कीच भरभरून प्रतिसाद द्याल. या कार्यक्रमाची इन ॲडव्हान्स टेलिफोन बुकिंग आजपासून सुरू होत आहे. यासाठी संपर्क दिनेश माळी अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावन्न शहात्तर बासष्ट, संजय लोंढे अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव शून्य तीन एकवीस. या कार्यक्रमाचे तिकीट दर खालीलप्रमाणे आहेत. A B V I P व स्पॉन्सर्स सी डी ई रुपये पंधराशे, एफ टू के रुपीज एक हजार, एल टू पी रुपीज सातशे, Q two L Q two U rupees पाचशे आणि balcony G A to G D rupees चारशे, G E to G L rupees तीनशे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है.
महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं.
है महबूब मेरे।
तू हो तो बढ़ जाती है कीमत मौसम की, तू हो तो बढ़ जाती है कीमत मौसम की। ये जो तेरी आंखें हैं शोला शबनम सी, यही मरना भी है मुझको, मुझे जीना भी यही है। महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है।
जो तू नहीं तो कुछ भी नहीं है महबूब मेरे। अरमा किसको जन्नत की रंगी गलियों का, अरमा किसको जन्नत की रंगी गलियों का, मुझको तेरा दामन है बिस्तर कलियों का, जहाँ पर है तेरी बाहें मेरी जन्नत भी वही है। महबूब मेरे, महबूब मेरे,
महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसी है, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है महबूब मेरे।
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.